नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अमित शहा यांची पुनर्निवड जवळपास निश्चित, आज होणार शिक्कामोर्तब. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प, कर्नाळा अभयारण्य आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाशी संबंधित प्रस्तावांना केंद्रानं दाखवला हिरवा कंदील. आणि मलेशियन ग्रांप्री बॅडमिंटन स्पर्धेत भारताची पी व्ही सिंधू आणि स्कॉटलंडच्या क्रिस्टी यांच्यात आज रंगणार अंतिम सामना. आणि आता सविस्तर वृत्त. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अमित शहा यांची पुनर्निवड जवळपास निश्चित झाली आहे. ही निवड पुन्हा बिनविरोध होईल अशी चिन्ह असल्यानं अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारायला ते आता सज्ज झाले आहेत. त्यांची निवड हा आता एक निव्वळ उपचार राहिला आहे. आज अमित शहा काही राज्यांचे मुख्यमंत्री, भाजपाचे ज्येष्ठ नेते यांच्या समवेत आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. राजनाथ सिंग यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं त्यांची अध्यक्षपदाची उर्वरित कारकीर्द शहा यांनी पूर्ण केली. शहा यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीचा कालचा शेवटचा दिवस होता. या पुढच्या तीन वर्षांसाठी त्यांची या पदावर पुनर्निवड करण्यात येणार आहे. रस्ते वाहतूक क्षेत्राला चालना देण्याच्या दृष्टीनं दोन हजार एकोणीस या आर्थिक वर्षापर्यंत देशभरात सात लाख कोटी रुपयांचे रस्ते प्रकल्प पूर्ण होतील असा विश्वास केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात ते काल बोलत होते. रस्ते प्रकल्प पूर्ण करण्यावर सरकारचा भर असून सध्या रोज तीस किलोमीटर रस्ते बांधण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. येत्या दोन वर्षात हे प्रमाण दरदिवशी शंभर किलोमीटरपर्यंत वाढवण्यात येणार असल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. राज्यातही येत्या पाच वर्षात दोन लाख कोटी रुपयांचे रस्ते बांधण्याचं उद्दिष्ट असल्याचं ते म्हणाले. दरम्यान नितीन गडकरी यांच्या हस्ते काल भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातल्या दहा हजार कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन झालं. राज्यात भंडारा इथल्या वैनगंगा नदीवरून जलवाहतूक लवकरच सुरू होईल अशी माहिती गडकरी यांनी यावेळी दिली. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयानं मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. तसंच कर्नाळा अभयारण्य आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातल्या पर्यावरण संवेदनशील क्षेत्राच्या प्रस्तावांनाही हिरवा कंदील दाखवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल ट्विटरवरून ही माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचं मुख्यमंत्र्यांनी याबद्दल आभारही मानले आहेत. या आधीच्या राज्य सरकारला जी गोष्ट अनेक वर्ष करता आली नाही ती गोष्ट आपण केंद्र सरकारच्या साहाय्यानं काही महिन्यांमध्ये यशस्वी करून दाखवली आहे असंही मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलं आहे.
इस्लामी दहशतवादाचा धोका दिवसेंदिवस अधिक वाढतो आहे. याची सर्वाधिक झळ भारताला बसलेली आहे. त्यामुळे इस्लामी दहशतवादाचं केंद्र असलेल्या पाकिस्तानबरोबर चर्चा करत बसणं योग्य नाही, असं मत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल मुंबईत व्यक्त केलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. हिंदुत्वाचं नाव घेतलं तर लगेच देशात असहिष्णुता असल्याचा कांगावा केला जातो, हे योग्य नाही असं ते म्हणाले. आमचा देश कोणावरही हल्ला करणार नाही, पण आमच्यावर कोणी हल्ला केल्यास त्याला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असाही इशारा त्यांनी यावेळी दिला. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून रेशीम उद्योगासाठी राज्यातून बुलडाणा जिल्ह्याची निवड करण्यात आली असून त्या ठिकाणी तयार होणारे रेशमाचे अंडकोश संपूर्ण राज्यात विकले जाणार आहेत, अशी माहिती महसूल कृषीमंत्री एकनाथराव खडसे यांनी दिली. बुलडाणा जिल्हा नियोजन समितीची बैठक काल जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं की जिजाऊ विकास आराखड्यासाठी तीनशे अकरा कोटी रुपयांच्या प्रारूप आराखड्याला यावेळी मंजुरी देण्यात आली आहे. बुलडाणा जिल्ह्यातील पाणीस्रोत वाढवण्यासाठी नद्यांचं खोलीकरण, गाळ काढणं, बांधबंदिस्तीसाठी सत्तर कोटी रुपयांची मागणी राज्य सरकारकडे करणार असल्याचं खडसे यांनी यावेळी सांगितलं. बुलडाणा जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकशे त्र्याऐंशी कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली असून ती मदत तीस जानेवारीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश यावेळी खडसे यांनी दिले. बुलडाणा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत तीनशे पाच कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी देण्यात आली. या बैठकीला खासदार प्रतापराव जाधव, अमरावती विभागीय आयुक्त ज्ञानेश्वर राजूरकर, जिल्हाधिकारी विजय झाडे उपस्थित होते. राज्य दहशतवाद विरोधी पथकानं काल सकाळी औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर इथं इसिसच्या इम्रान पठाण या कमांडरला अटक केली. तो देशातला तिसऱ्या क्रमांकाचा कमांडर असावा असा संशय आहे. त्याला न्यायालयात हजर करण्यासाठी दिल्लीला नेण्यात आल्याची माहिती आमच्या बातमीदारानं दिली आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेनं काल मुंबईत माझगाव इथं जमील खान या इसिसच्या संशयिताला अटक केली. न्यायालयानं त्याला तीन दिवसांची संक्रमण कोठडी दिली आहे. आता त्याला दिल्लीमधल्या पतियाळा हाऊसमधल्या न्यायालयात हजर करता येईल. पठाण याच्याकडून एक लॅपटॉप, तीन मोबाईल तसंच एक सीडी जप्त करण्यात आली आहे. त्याला राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या ताब्यात देण्यात येणार आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य घातपाताची शक्यता लक्षात घेऊन दहशतवाद विरोधी पथकानं आतापर्यंत महाराष्ट्रातून तीन तर देशभरातून सोळा संशयितांना अटक केली आहे. इसिसच्या भारतातल्या प्रमुखांपैकी एका मुख्य कमांडरला यापूर्वी मुंब्रा इथून अटक करण्यात आली होती. स्वतःच्या मालकीचं शेत नाही म्हणून डळमळून न जाता दुसऱ्यांची जमीन कसायला घेऊन रायगड जिल्ह्यातल्या पेण इथले शेतकरी आंतरपीक घेत आहेत. त्यांचा हा प्रयोग यशस्वी झाला आहे.
पेण तालुक्यातल्या बेलवडे या गावातले भरत घरत आणि बाळाराम घरत हे दोन शेतकरी दुसऱ्याचं शेत भाड्यानं घेऊन तीन एकर शेतामध्ये विविध आंतरपिकं घेतात. भात शेतीसोबतच ते कलिंगड, वांगी, टोमॅटो, भाजीपाला यांसारखी पिकं घेत आहेत. या भागात खरं तर पाण्याची टंचाई असते. मात्र या शेतकऱ्यांनी आंबेगाव धरणामधून येणाऱ्या सांडपाण्याच्या ओढ्यात बंधारे बांधून ते पाणी शेतात वळवलं. ही आंतरपिकं याच पाण्यावर घेतली जातात.
साधारण आम्हाला वर्षाला पुरेल एवढी मिळकत मिळते, त्याच्यामुळं आणि इतर मेहनत अतिशय करता करायला लागते. बंधारे बांधायला लागतात मजूरकर घेऊन किंवा जेसीबी लावून आम्हाला विहिरींचा सहाय्य घ्यायला लागतो आणि त्याच्यामुळं आम्ही मिळणाऱ्या पाण्यावर अगदी मुबलक पाण्यावर आम्ही भाजीपाल्याचा व्यवसाय करतो.
हे शेतकरी दरवर्षी भाड्यानं शेत घेऊनच आपला उदरनिर्वाह करतात. गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून घरत यांचा हा प्रयोग सुरू आहे. या शेतीमुळे बी बियाणं, औषध फवारणी आणि कामगारांची मजुरी वगळता तीन ते चार महिन्यांच्या कालावधीत एक लाखांपर्यंत फायदा होतो.
एकरी तीनशे साडेतीनशे किलो वाल चवली किंवा मुगाचे उत्पन्न मिळतं आम्हाला. तर ही शेती जी आम्ही लावलेली आहे ही ज्या ऐंशी टक्के सेंद्रिय खतावर लावलेली आहे आणि या शेतीचा माल जो आम्ही नेतो तो पेन मार्केटला जायला लागतो.
हा माल स्थानिक कृषी बाजारात विक्रीसाठी नेला जातो. या शेतकऱ्यांसाठी ही शेती फायद्याची ठरताना दिसत आहे. प्रतिकूल परिस्थितीत या दोन्ही शेतकऱ्यांनी स्वबळावर राबवलेला हा प्रयोग स्वतःच्या मालकीचं शेत नसलेल्या शेतकऱ्यांनी करायलाच हवा.
पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरांमध्ये येत्या तेरा फेब्रुवारीला प्लास्टिकमुक्त कचरा अभियानाला सुरुवात होणार आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी काल पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या अभियानासंदर्भात दोन्ही महानगरपालिकांचे आयुक्त आणि अधिकारी यांच्यासोबत जावडेकर यांची बैठक झाली. सध्या कचऱ्यामध्ये प्लास्टिकचं प्रमाण वाढत आहे, त्यामुळे त्याची विल्हेवाट लावणं हे प्रशासनाला अवघड जात आहे. प्लास्टिकच्या वापरासंदर्भात जनजागृती करण्याच्या उद्देशानं पर्यावरण विभाग आणि महानगरपालिकांच्या माध्यमातून हे अभियान राबवण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. या अभियानामध्ये आठवीपासून ते महाविद्यालयीन विद्यार्थी सहभागी होणार असून त्यांना याबाबत शपथ दिली जाईल आणि त्यानंतर ते आपल्या परिसरात प्लास्टिक कचरा गोळा करतील, शिवाय लोकांना प्लास्टिक न वापरण्याचं आवाहनही करतील, अशी माहितीही जावडेकर यांनी या पत्रकार परिषदेत दिली. भारतीय राज्यघटना ही मानवजातीसाठी आदर्श आचारसंहिता असून त्यातल्या तरतुदी नीट समजावून घेऊन त्या आचरणात आणल्यास समृद्ध समाजव्यवस्था निर्मितीला हातभार लागेल, असं मत औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती एस एस शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात श्रीराम इथं भारतीय राज्यघटनेसंदर्भात आयोजित करण्यात आलेल्या प्रबोधन शिबिरात ते बोलत होते. प्रत्येक माणसानं घटनात्मक अधिकारांबरोबरच कर्तव्यांचीही जाणीव ठेवणं आवश्यक आहे, असं सांगून शिंदे म्हणाले की आयुष्यात अनेकदा कायद्याशी संबंधित प्रश्नांना आपल्याला सामोरं जावं लागतं, म्हणून कायद्याची योग्य माहिती असणं आवश्यक आहे.
अलीकडच्या काळात राज्यात अनेक ठिकाणी हुंड्यामुळे अनेक जणांनी आत्महत्या केली आहे. हुंडा प्रथेच्या विरोधात औरंगाबाद इथं काल शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. दुष्काळामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती बळकट नसते. जमीन विकल्याशिवाय मुलींचं लग्न होत नाही. आई वडिलांची ही ससेहोलपट मुली पाहू शकत नाहीत, म्हणूनच त्या आत्महत्या करतात. त्यासाठी समाजानं पुढाकार घेऊन ही प्रथा बंद करावी असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. सरकारनं हुंडाबळी कायद्याची कठोर अंमलबजावणी करून हुंडा घेणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणीही आंदोलकांनी यावेळी केली. समस्याग्रस्त शेतकऱ्यांना मानसिक आधार देण्यासाठी आणि शालेय विद्यार्थ्यांमध्ये व्यसनमुक्तीचं प्रबोधन करण्यासाठी वारकरी साहित्य परिषद गावोगावी आधार समिती स्थापन करणार असल्याची माहिती वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी दिली. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी ज्ञानोबा तुकाराम आधार दिंडी काढण्यात आली आहे. काल या दिंडीचं लातूरमध्ये आगमन झालं. टाउन हॉलपासून टाळकरी वारकऱ्यांची दिंडी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेली. त्यानंतर निवेदन देण्यात आलं. या दिंडीत चैतन्यबुवा कबीर, बाबा महाराज राशीनकर, माधव महाराज शिवणीकर, लातूर परिसरातील भजनी मंडळं तसंच वारकरी विद्यार्थी सहभागी झाले होते. इंद्रधनुष्य अभियानाद्वारे दोन हजार वीस सालापर्यंत देशातल्या जास्तीत जास्त बालकांचं लसीकरण पूर्ण करण्याचा निर्णय केंद्र सरकारच्या आरोग्य खात्यानं घेतला आहे. जळगाव जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुनील दुसाने यांनी काल जळगावात ही माहिती दिली. या अभियानात घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ, हिपॅटायटिस बी, क्षय आदी रोगांच्या लसी देण्यात येतील. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या क्षेत्रीय प्रचार संचालनालयातर्फे काल जळगावात इंद्रधनुष्य या आरोग्यविषयक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, तेव्हा दुसाने बोलत होते. या उपक्रमाबाबत जनजागृती करण्याकरता एका रॅलीचंही आयोजन करण्यात आलं होतं. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांच्या स्मृतिदिनानिमित्त काल पुण्याच्या गरवारे महाविद्यालयात स्वरभास्कर संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाचं हे सहावं वर्ष असून नवोदित शास्त्रीय गायकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून संधी दिली जाते. दरवर्षी असे उपक्रम घेतल्यानं पंडितजींच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम या निमित्तानं केलं जातं, असं महोत्सवाचे आयोजक आणि भीमसेन जोशी यांचे सुपुत्र आनंद जोशी यांनी म्हटलं. गायिका संपदा वागडेकर यांनी यावेळी जोगराजात साजन सुख पायो ही बंदिश सादर केली.
मलेशियन ग्रांप्री बॅडमिंटन स्पर्धेत भारताची पी व्ही सिंधू आणि स्कॉटलंडच्या क्रिस्टी यांच्यात आज अंतिम सामना रंगणार आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत सिंधूनं कोरियाची अव्वल खेळाडू जी ह्यून सुंग हिचा एकवीस एकोणीस, बारा एकवीस आणि एकवीस दहा असा पराभव केला. त्यामुळे या मोसमातलं पहिलं अजिंक्यपद जिंकण्याची संधी तिच्याकडे आहे. यापूर्वी दोन हजार तेरा, दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरामध्ये मकाऊ खुली बॅडमिंटन स्पर्धा सिंधूनं जिंकली होती. हवामान. उत्तर भारतातल्या थंडीचा परिणाम राज्यातही जाणवत आहे. नाशिकमध्ये तीन अंश सेल्सिअस, जळगावमध्ये सात अंश सेल्सिअस, धुळे आठ तर अहमदनगरमध्ये अकरा अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. गेल्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी थंडीची तीव्र लाट होती. येत्या चोवीस तासात ही लाट कायम राहण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. याबरोबरच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. येत्या चोवीस तासात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी अमित शहा यांची पुनर्निवड जवळपास निश्चित, आज होणार शिक्कामोर्तब. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प, कर्नाळा अभयारण्य आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाशी संबंधित प्रस्तावांना केंद्रानं दाखवला हिरवा कंदील. आणि मलेशियन ग्रांप्री बॅडमिंटन स्पर्धेत भारताची पी व्ही सिंधू आणि स्कॉटलंडच्या क्रिस्टी यांच्यात आज रंगणार अंतिम सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.